वने हे ची आता कैलास राणा शिवचंद्र मोळी कोनिंद्र माता मुगुटी झळाळी कारुण्य सिंधु भव दुःख तुझवीन शंभो मज कोणतारी आशुतोष शशांक शेखर चंद्र चिदंबरा कोटि कोटि प्रणाम शंभु कोटि नमन दिगंबरा श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्तराम कृष्ण हरि वासुदेव ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमी मृत्योर्मुक्षी यमामृतात् नीराञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाव्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामी शनैचरम् ॐ भूर्भुवस्वः तस्य वितूर्वनेन भर्गो देवस्य धीमहि सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये शरण्येत्रम्बके गौरी नारायणीस्तु नारायणी नीस्वामि <coughs> <श्री> समर्थ <coughs> नमो स्वामी स्वामिराजं दत्तावतारं श्रीविष्णुब्रह्मा शिवशक्तिरूपम्

रिदयासनियाँ बसा प्रार्थितोनी पूजेचे यथा सांग साहित्य केले मकरात स्वामी गुरु बैस वीले महाशक्ति जेथे उप्याटाक ताती जिथे सर्व सिध्धी पजी लोळताती असे सर्व सामर्थ्य तो हा समर्थ ब्रह्म साक्षात गुरुदेव दत्त सुवर्ण ताटी ज्योती ओ मोती शुभारंभ ऐसा करुणी मस्तकाला हा अर्ध अभिषेक स्वीकारी माझा तुझी पाद्य पूजा करी बाळ तुझा प्रणीपात साष्टांग शरणागताचा तुम्हा वाहिला भार जीवनाचा ब्रह्म पूजा महाविष्णु पूजा शिव शंकराची पूजा दही दूध शुद्ध स्नान घालू प्रभूला शंकादिवाध्यर्जताती मणती नगारे गुरुदेव दत्त श्री दत्त जय दत्त स्वामी समर्थ प्रत्यक्ष श्री सद्गुरु राज

पुष्पञ्जलि हि तु अर्पयि गगनातुनि पुष्पृष्टि करुणावताी अवधूत प्रभा मण्डला असे दिव्यता स्वामी योगेश्वरा हृदय मन्दिरा स्नेह ज्योति मला दाकवि स्वामि योगमूर्ति कुरु भावे प्रभुची गुरुदेव स्वामी दत्ताची पंचा रती हि असे पंच प्राण ओ निघेना फुडे शब्द बोलू मी तोही तुम्ही जाणता सर्व काही हे स्वामी राजा बसा भोजनाला हा पंच पक्वान नैवेद केला पुरणाची पोळी तुम्हा आवडीची लाडू करंजी असेही खव्याची डाळीं बत्रक्षे फळे आनी देवा हे केजरी दूध ज्ञा स्वामी देवा फुडे हात केला या लेखराणे प्रसाद द्यावा फुला कराणे तांबूल द्यावा स्वामी समर्था चरणांची सेवा करू द्यावी आता प्रसन्नते तुण मागू मिकाया दिदै देव माते तु जे पाय प्रत्यक्ष हा जीव चरणीच ठेऊ तुझी दक्षिणामि तुला काय देव नको दूर लोटू आपल्या मुलासी कृपा छत्र असू दे या बालकासी धरू दे आता गट्ट तुजा पदाला श्री ठेऊ दे आता चरणागताला मनी पूजनाची असे दिव्य ठेव व सोमाचिया अंतरी स्वामी देव वसो माझी अंतरी स्वामी देव वसो माझी अंतरी स्वामी देव श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ శ్రీ స్వామి సమర్థ శ్రీ స్వామి సమర్థ శ్రీ స్వామి సమర్థ శ్రీ స్వామి సమర్థ श्री स्वामी समर्थ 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 ಶ್ರೀ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ ಮಹಾರಾಜಕೃಷ್ಣ ವಸು ಗುರುದೇವದ स्वामी समर्थ मी नमस्कार डन केल्याबद्दल मी आपलं आरती म्हणत होते मग म्हणलं की ठीक आहे घ्यावं आपण आरती खूप छान पूजा केली हे माझी सकाळची असती सकाळची नित्य पूजा असते हे माझी आज म्हटलं की आता झालंय उशीर तर चला आपण घेऊया छान छान पूजा चालली आहे हो एक जपमाळा असती आणि मानसपूजा असती आणि आरती असती सकाळची माझी उषाताई नमस्ते एक जपमाळा असती सकाळची आणि हे असतं एक जपमाळ आरती असती मानसपूजा असती आणि जपमाळ एवढं करते मी सकाळी रोज संध्याकाळची पूजा वेगळी असती ठीक आहे मी आता बंद करते विठ्ठल विठ्ठल बंद करते मी आता बाय